नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास तांदळाच्या कुरवडीची रेसिपी सादर करीत आहे. जुने तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकून घेणे व सात आठ तासानंतर ते दळून आणणे. गिरणीतून अगदी मैद्यासारखं बारीक दळून आणणे. आता मी गिरणीतून दळून आणले आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतले आहे. हे पातेल्यात घालत आहे. जुने तांदूळ असल्यामुळे एका वाटीला मी तीन वाटी पाणी घेत आहे. एक वाटी पाणी उकळत ठेवणे व एक वाटी आधी पिठात घालणे. अगदी व्यवस्थित कालवून घेणे. मैद्यासारखं पीठ दळल्यामुळे कुरवडी छान फुलू शकते व तुटत नाही तार. परत मी एक वाटी पाणी घेत आहे. जुने तांदूळ असलं की एक वाटीला तीन वाटी पाणी घेणे. जर नवीन असलं की मग दोनच वाटी पाणी पुरतं. जसं जुनं तांदळाला जास्त पाणी लागतं भात करताना, तसंच कुरवडीला सुद्धा जुने तांदूळ असलं की जास्त पाणी लागतं. आता एका वाटीला आपण तीन वाट्या पाणी घेतलं आहे. दीड वाटी कढईत उकळून घेणे व दीड वाटी पिठात घालणे. व्यवस्थित कालवल्यामुळे गुठल्या होऊ शकत नाहीत व चीक चांगलं लोण्यासारखं शिजू शकतं, म्हणून पाण्यात कालवून घालणे. तसंच जर तुम्ही पीठ घातलात तर गोळे गोळे तयार होणार. आता आपलं पीठ व्यवस्थित कालवून झालं आहे.
आता गॅस चालू करणे व अर्धा चमचा मीठ घालणे. पाणी अगदी व्यवस्थित उकळून घेणे. आता आपण दीड वाटीत असं पीठ कालून घेतलं आहे. एका वाटीला दीड वाटी पाणी पिठात घालणे, दीड वाटी कढईत घालणे, कारण माझे तांदूळ जुने आहेत त्यामुळं जुन्याला जास्त पाणी लागतं. नवीन असलं की थोडं पाणी कमी घेणे व गरम पाणी वाटीत काढून नंतर घातलात तरी चालू शकेल. आता आपलं पाणी छान उकळलं आहे. थोडं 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 घालून हलवून घेणे. पाण्यात घालून घेतल्यामुळे अगदी पीठ व्यवस्थित हटून घेणे. आता ह्याला वीस मिनिटं असंच हलवून घेणे. असं दहा मिनिटं झाकण झाकून ठेवणे. आता तुम्हाला मी उघडून दाखवत आहे. असं व्यवस्थित शिजलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी त्याला चकाकी पण आली आहे. व्यवस्थित शिजवल्यामुळे कुरवड्याची तार अगदी व्यवस्थित येऊ शकते. आता आपण सोऱ्याला तेल लावून घेत आहोत. तेल लावून घेणे म्हणजे नात चिटकणार नाही. तुम्ही पाहू शकता अगदी एकदम व्यवस्थित पीठ शिजलं आहे, पांढरे शुभ्र झाले आहेत. आता आपण हे पीठ सोऱ्यात घालत आहोत. अगदी असं गोळा करून बघणे, गोळी झाली आहे, हाताला चिटकत नाही, त्यामुळं पीठ व्यवस्थित शिजलं आहे असं समजायचं.
अगदी वीस ते पंचवीस मिनिट बारीक गॅसवर शिजवून घेणे. आता आपण ह्यात भरत आहोत. गरम गरमच घालणे कुरवडी म्हणजे अगदी व्यवस्थित येऊ शकते. चांगलं घोटून घेतल्यामुळे अगदी पीठ व्यवस्थित शिजतं. गार पाणी लावून असं आत घालणे. आता गॅस बंद करणे व वर झाकून ठेवणे. झाकण व्यवस्थित झाकून घेणे. आता आपण कुरवडी घालत आहोत. अशा प्रकारे तुम्ही कुरवडी घालू शकता. लहान साईजमध्ये घालू शकता, मोठ्या साईजमध्ये घालू शकता. आता आपली कुरवडी अशा टाईपमध्ये घालून घेणे. अगदी लहान साईज घालू शकता, मोठी साईज घालू शकता. सुकल्यावर ते बारीकच होतात. आता दिसताना तुम्हाला मोठे दिसतात, पण एकदम सुकल्यानंतर ते कुरवडी बारीकच होते. अगदी झटपट होणारी कुरवडी आहे.
आता आपली कुरवडी अशी छान सुकली आहे, दोन तीन दिवस झाले, अगदी व्यवस्थित वाळवून घेतलं आहे. आता तेल तापलं आहे, मी तुम्हाला तळून दाखवते. आता तुम्ही पाहू शकता अगदी कुरवडी कसं फुलत आहे आणि ही कुरवडी झटपट होणारी आहे. अगदी तेलात घातल्या घातल्या फुलते, खायलाही एकदम कुरकुरीत आहे. तांदळाची कुरवडी आपली तळून तयार आहे, अगदी कुरकुरीत झाली आहे. झटपट होणारी कुरवडी आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.